नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हो, अगदी थंबनेलला पाहिलं ते अगदी योग्य आहे. तर आज आपण नाचणीच्या पिठामध्ये एक कप फुटाण्याची डाळ घालून खूप छान असा पौष्टिक पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि खास उन्हाळ्यासाठी हा पदार्थ असल्यामुळे खरंच तुम्ही या दिवसामध्ये हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. अगदी ही रेसिपी नवशिकेसुद्धा बनवू शकतील एवढी सोपी रेसिपी आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही हा पदार्थ बनवला आणि मेन म्हणजे आपण हा पदार्थ गूळ वापरून बनवतोय, म्हणजे अगदी शुगर फ्री असल्यामुळे हा पदार्थ अगदी डायबिटीजवाले सुद्धा खाऊ शकतात. आणि हा पदार्थ पौष्टिक यासाठी की काही रक्ताची कमतरता असेल तर तीही भरून निघेल, हाडं मजबूत होतील आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. अजून खूप सारे फायदे आहेत ते सुद्धा तुम्हाला याच्यातून मिळणार आहेत. आणि सोबतच शरीराला थंडावा देणारा हा पदार्थ नक्कीच तुम्ही या दिवसामध्ये उन्हाळ्याच्या बनवू शकता. चला जास्तीचा वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे फुटाण्याची डाळ एक कप घेतलेली आहे. या कपाच्या मापानेच ती छान मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे, अगदी बारीकशी वाटून घेतलेली आहे. तर ती बाजूला साईडला ठेवून दिली. आता बघा, याच कपाच्या मापाने इथे आपल्याला अर्धा कप तूप घ्यायचं आहे. तर आता हे तूप जे घट्ट तूप असतं तेच घ्यायचं आहे. इथे मी घरी बनवलेलं तूपच वापरलेलं आहे. आता इथे ना हे तूप आपल्याला चार चमचे तूप या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर कढईमध्ये बनवत असाल तर कढईमध्ये तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो करून अशा पद्धतीचा पसरट पॅन घेतला की आपल्याला हलवायलासुद्धा बरं पडतं आणि बऱ्यापैकी यामध्ये छान पद्धतीनं अगदी एकसारखं भाजलंसुद्धा जातं. त्यासाठी या पद्धतीचा असा पसरट पॅन घ्यायचा. ते बघू शकता इथे छान तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे ते म्हणजे नाचणीचं पीठ. तर नाचणीचं पीठसुद्धा छान चाळूनच घेतलं होतं, तर ए ते सुद्धा एक कपच घेतलेलं आहे. प्रमाणसुद्धा अतिशय लक्षात राहण्यासारखं आणि सोपं प्रमाण आहे. तर आता हे नाचणीचं पीठ जे आहे तर या तुपामध्ये आपल्याला छान छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे तुपासोबत. तर इथे बघू शकता अगदी चॉकलेटसारखा कलर आलेला आहे आणि चवसुद्धा या पदार्थाची अगदी चॉकलेटसारखीच लागणार आहे. त्यामुळे लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा हा पौष्टिक पदार्थ आहे. तर इथे बघा आता छान पद्धतीनं भाजून झालं. आता भाजून झालं हे कसं ओळखायचं, तर इथे ना जेव्हा नाचणी आपली तुपामध्ये आपण छान भाजतो ना तर त्यावेळी बघा मस्त असा खमंग वास सुटतो सर्व घरभर. आता इथे छान वाससुद्धा सुटलेला होता आणि हे सर्व आहे ना आपल्याला लो फ्लेमवरतीच छान भाजून घ्यायचं आहे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व प्रोसेस करायची आहे. तर राहिलेलं जे तूप होतं बघा, तर अर्धा कपामधलं आपण चार चमचे सुरुवातीला वापरलं होतं आणि बाकीचं राहिलेलं होतं ते सुद्धा सर्व घालून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं. तूप घातल्यावरती परत मिश्रण इथे छान पातळ झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे नारळाचा बुरादा. ओला नारळ असेल किंवा जर तुमच्याकडे कोकोनट असेल, जे आपल्याकडे जे डेसिकेटेड कोकोनट असतं ते जर असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी हे पाव कप वापरलेलं आहे. तर आता इथे माझ्याकडे ओला नारळ होता तर तो ओला नारळच मी छान मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला आहे आणि तोच इथे मी पाव कप वापरलेला आहे. तो सुद्धा छान मिक्स करून घेतला. तर तो मिक्स करून घेतल्यानंतर इथे मिश्रण आपलं बघू शकता छान दाटसर झालेलं आहे. तर लो फ्लेमवरतीच लक्षात असू दे, आपल्याला सर्व प्रोसेस लो फ्लेमवरतीच करायची आहे. छान असं नारळाचा बुरादा घातल्यामुळे अतिशय सुंदर टेस्ट येते पदार्थाला. अगदी आपण नानकटाई बिस्किट जसे ज्या पद्धतीचे खातो तर अगदी त्या पद्धतीची आणि चॉकलेट फ्लेवरची टेस्ट येते. तर इथे आता बघू शकता आपण जे बेसन घेतलं होतं, सॉरी आपण जे फुटाण्याची डाळ वाटून घेतली होती तर ती एक कप फुटाण्याची डाळसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तीसुद्धा आपल्याला हळूवारपणे अगदी छान मिक्स करून घ्यायची आहे. सर्व फुटाण्याची डाळ या नाचणीच्या पिठामध्ये मस्त मिक्स झाली पाहिजे, इथे बघू शकता. आणि छान मिक्स केल्यानंतर कलरसुद्धा बऱ्यापैकी मस्त चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला ते एका लो फ्लेमवरतीच आपल्याला छान एका साईडला भाजून घ्यायचं आहे. मस्त अगदी खमंग भाजून घ्यायचं. अगदी बेसन सॉरी जे फुटाण्याची डाळ जी आपण वाटून घेतली होती तीसुद्धा छान अगदी वास सुटेपर्यंत, स्मेल येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायची आहेत सोबतच नाचणीच्या पिठाबरोबर. तर ते सुद्धा तिकडे आपलं भाजून होतं आहे लो फ्लेमवरती, तोपर्यंत आपण इकडे गूळ चिरून घेतलेला आहे. तर सर्व प्रमाण सोपं आहे बघा. गुळाचं प्रमाणसुद्धा इथे एक कपच घ्यायचं आहे आपल्याला. तर गूळसुद्धा इथे चिरून घेतला की अगदी विरघळायला सुद्धा छान मदत होते बघा. तर इथे आता एक कप आपण हा गूळ चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ एका टोपामध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता या चॉपिंग बोर्डला पण लागलेला होता, सुरीला लागलेला, तो सुद्धा आपण छान काढून घेऊया. आणि या पद्धतीनं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे रेसिपी कुठे फसत नाही. आता इथे बघू शकता या टोपामध्ये आपल्याला एक कप जो आपण गूळ घेतला होता तो इथे काढून घेतलेला आहे. सोबतच त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता हे सुद्धा प्रमाण अतिशय योग्य आहे बरं का. एक कप गूळ आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर हे छान आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंतच फक्त याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. छान गुळा पाण्याला उकळी आली, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे. कारण याच्यामध्ये कधी कधी काय होतं की बारीक रेतीचे खडे वगैरे असतात. तर तिथे आता बघा टोपामध्ये थोडासा आपल्याला काळवट एक दिसतोय खडा, तर तो खडाच आहे. तर अशा पद्धतीचे खडे असतात बारीक जे की आपल्याला दिसत नाहीत. मग गाळून घेतलं की आपल्याला बरं पडतं. मग आता थोडासा गूळ राहिलेला होता तो सुद्धा बघा पाणी टा त्याच्यामधलंच जे थोडंसं गुळाचं पाणी होतं ते गाळणीवरती घालून छान चमच्याने मिक्स करून घेतलं, ते सुद्धा काढून घेतलं. आता सोबतच त्याच्यामध्ये वेलची जायफळ पूडसुद्धा घातलेली आहे. आता गुळाचं मिश्रण गरमच आहे आणि इकडे बघा पॅन आपला लो फ्लेमवरतीच ठेवलेला होता, तो सुद्धा मध्ये मध्ये मी हलवून घेत होते. तर इथे आता बघा जे गुळाचं मिश्रण आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर जी एक चमचा घातलेली आहे ते सुद्धा आपल्याला सर्व मिश्रण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे आणि इथे आता हे सर्व मिश्रण गुळाचं जे आहे ते आपल्याला या पिठासोबत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण याच्यामध्ये आता आपण गूळ घातला, गुळाचं जे मिश्रण घातलं तेव्हा हे मिश्रण परत पातळ झालेलं आहे. थोड्या वेळाने आपलं हे मिश्रण जे आहे ते पॅन सोडायला लागतं आणि हळूहळू हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला इथे अजिबात हाता हात थांबवायचे नाहीत, कुठेही हलवायचे, सतत हलवत राहून आपल्याला छान हे या पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता काही वेळानंतर म्हणजेच एक तीन ते चार मिनिटानंतर इथे मिश्रण अगदी छान सेट झालेलं आहे. आता मिश्रण जास्त घट्टसुद्धा करायचं नाही बरं का, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असंच मिश्रण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे आपण बंद करून दिलेली आहे. तर आता आपल्याला इथे पहिलंच एका ज्या ताटामध्ये आपण हे मिश्रण काढणार आहोत तर त्या ताटाला आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे. तर आज आपण इथे बनवतोय छान अशा मस्त नाचणीच्या पिठाच्या पासून मस्त अशा वड्या बनवतोय. तर इथे छान असं तूप लावून घेतलं होतं. हे सर्व मिश्रण याच्यामध्ये गरम गरम आहे तेव्हाच ओतायचं आहे. आता हे मिश्रण ओतल्यानंतर या स्पॅच्युलाच्या मदतीनेच आपण छान सेट करून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर काही भांडं वगैरे असेल सेट करण्यासाठी तर ते सुद्धा तुम्ही ट्रे वगैरे असेल तर यूज करू शकता. तर आता इथे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मस्त छान या पद्धतीनं बघा सगळं पद्धतीनं सगळीकडून समान असं छान सेट करून घेतलं. थोडं गार्निशिंगसाठी मी इथे काजू आणि बदामचे तुकडे कट करून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा याच्यावरती घालून घेते, म्हणजे कसं दिसायला सुद्धा छान आपली ही बर्फी दिसणार आहे. तर आता ही बर्फी आपल्याला एक दोन तासासाठी सेट करून घ्यायची आहे. दोन ते अडीच तासानंतर वरतीच ठेवायची आहे, अगदी फ्रीजरमध्ये ठेवायची सॉरी फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला जास्तच घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये एक अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवू शकता. तर इथे आता बघू शकता काही वेळानंतर छान अशी सेट होते, पण त्या अगोदरच बघा एक दहा मिनटं झाल्याच्या नंतर वरती जेव्हा आपण ठेवणार आहे तेव्हाच दहा मिनिटानंतर आपल्याला याला लाईन मारून घ्यायची आहेत, म्हणजे वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला पिझ्झा कटर असेल तर अगदी बरं पडतं. तर पिझ्झा कटरच्या मदतीने इथे मी छान अशा वड्यांना आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला असंच्या असं ताट हे आपल्याला अडीच ते दोन तासासाठी वरतीच ठेवायचं आहे किंवा फ्रीजमध्ये तुम्हाला गडबड असेल मी बोलले तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर इथे अति दोन तासानंतर इथे बघू शकता वड्या अतिशय सुंदर तयार झालेल्या आहेत, सेट झालेल्या आहेत. एक काढूनसुद्धा दाखवते, बघू शकता अगदी सुंदर तयार झालेल्या आहेत. मऊ सूत मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा या पौष्टिक वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या खाल्ल्यानंतर नक्कीच तुमची रक्ताची कमतरता असेल किंवा हाडांची मजबूतीसाठी रक्ताची कमतरता किंवा रोगप्रतिकारक शक्ती नक्कीच याच्याने वाढणार आहे. सोबतच शरीराला थंडावासुद्धा मिळणार आहे. तर अशा पद्धतीच्या या वड्या अगदी चॉकलेटसारख्या लागतात, मुलांना तर खूप जास्त आवडतात आणि सर्वांनाच, डायबिटीजवाल्यांनासुद्धा अतिशय पौष्टिक पदार्थ असल्यामुळे नक्कीच या उन्हाळ्यामध्ये म्हणजे आत्ताच तुम्ही या बनवून खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आशा करते आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर छान एक कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. इथे आता तुम्हाला एक वडी मी तोडूनसुद्धा दाखवली, अतिशय मऊसूत छान वड्या तयार झालेल्या आहेत. उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.